सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 16वा, भाग शेवटचा आणि चौथा. अर्जुना, दिवसा यजमानापुढे चालणे व रात्री जागणे म्हणजे पहारा करणे, असा पहारा करणाऱ्या शिपायास जसा रात्रंदिवस विसावा मिळतच नाही, त्याप्रमाणे कामाने उंचावरून लोटले असता क्रोधाच्या खडकावर आपटतात, तरी विषयावरील प्रेमाने कोडगे बनून विषयासंबंधीची आवड व द्वेष ही कोठे मावत नाहीत एवढी वाढवतात. त्याचप्रमाणे अंतःकरणात हाव असल्याने विषयवासनांचा समुदाय गोळा केला खरा, पण त्या अनेक विषयभोगाच्या वासना तृप्त करण्यास द्रव्य पाहिजे ना, म्हणून विषयभोगाची पूर्तता होण्यास पुरेल इतके द्रव्य आणावयाकरता मनाला येईल तसे जगाला लुटतात. एकाला संधी साधून मारतात, एकाचे सर्वस्व हरण करतात व एकाकरता अपायकारक युक्त्या योजतात. फासे, पोती, जाळी, कुत्री, ससाणे, चिकाटे, भाले वगैरे घेऊन जसे पारधी डोंगराकडे निघतात, ते पारधी आपले पोट भरण्याकरता जसे प्राण्यांचे समुदाय मारून आणतात, तसे नीच काम ते आसुरी प्रकृतीचे लोकही करतात. दुसऱ्यांच्या प्राणांचा घात करून द्रव्य मिळवतात व ते द्रव्य मिळाल्यावर चित्ताच्या ठिकाणी कसा संतोष मानतात. आज मी हे मिळवले, उद्या माझा हा मनोरथ प्राप्त करून घेईन, माझे हे धन आहे, हे धन पुनरपी माझे होईल. तो म्हणतो, बहुतेकांचे द्रव्य मी आज आपल्या हाती आणले, तेव्हा आता मी धन्य नाही काय? असा जो जो आपली गर्वाने स्तुती करतो तो तो मनात आणखीच लोकांना लुटण्याचे हाव बाळगतो व लागलीच म्हणतो की उद्या आणखी दुसऱ्याचे द्रव्य आणू. हे जेवढे द्रव्य मिळवले आहे त्याच्या भांडवलावर उरलेले स्थावर जंगमात्मक जगत मी फायद्यात प्राप्त करून घेईन. अशा रीतीने विश्वाच्या धनाला मी एकटाच मालक होईन. मग माझी दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याला मी उरू देणार नाही, त्याचा नाश करीन. हा माझा शत्रू मी मारला, दुसऱ्या शत्रूंना देखील मारीन. मी ईश्वर आहे, मी भोगी सुख भोगणारा आहे, मी आज्ञासिद्ध बलवान व सुखी आहे. आजपर्यंत शत्रू मारले, परंतु हे थोडे असून आणखीही बलाढ्य शत्रू संधी साधून मारीन. मग मीच एकटा महत्त्वाने नांदेन. हे जे माझे दास होतील त्याशिवाय इतरांना मी मारीन. फार काय सांगावे, चराचरात ईश्वर जो आहे तो मी आहे. मी भोगरूपी भूमीचा राजा आहे. सर्व भोगांचा मालक असल्या कारणाने आज सर्व सुखाला मी स्थान आहे. म्हणून माझ्याशी तुलना करून पाहिले असता इंद्र देखील तुच्छ आहे. मी मनाने, वाचेने अगर देहाने ते कसे होणार नाही? ज्याची आज्ञा सिद्धवत आहे असा माझ्याशिवाय दुसरा कोठे आहे? बिनजोड जो मी त्या मला पाहिले नाही तोपर्यंतच काळ हा बलवान आहे. सुखाची केवळ खरोखर रास मीच आहे. मी धनवान आहे, मी कुलीन आहे, माझ्यासारखा दुसरा कोणी नाही काय? मी यज्ञ करीन, दान देईन, आनंद पावेन इत्यादी प्रकारे अज्ञानाने मोहित झालेले कुबेर संपन्न आहे, परंतु त्यास माझ्या ऐश्वर्याची योग्यता नाही. संपत्तीचे बाबतीत लक्ष्मीपती भगवान देखील माझी बरोबरी करणार नाही. माझ्या कुळाची शुद्धता अथवा जातीचा व गोताचा समुदाय पाहता ब्रह्मदेव देखील हलका व कमीच दिसतो. म्हणून ईश्वर वगैरे सर्व आपली नावे व्यर्थ मिरवतात. माझ्याशी बरोबर पावेल असा कोणी नाही. आता जारण मारण वगैरे लोपले आहे, त्यांचा मी जीर्णोद्धार करीन व यज्ञाचे योगाने दुसऱ्याचा काटा काढावा, नाश करावा अशी रीत प्रवाहात आणीन. मला जे गातील अथवा जे माझे वर्णन करतील अथवा नाचण्याने किंवा सोंगे आणून करमणूक करतील, ते जी वस्तू मागतील ती ती वस्तू मी त्यांना देईन. मादक पदार्थांच्या खाण्यापिण्याने व तरुण स्त्रियांच्या आलिंगनाने मी त्रिभुवनात आनंदाची मूर्ती होईन. फार काय सांगू, आसुरी प्रकृतीने असे वेडे झालेले ते अशा त्या आकाशाच्या फुलांचा अपरिमित वास घेतात. अनेक कल्पनांनी चित्त भ्रमण पावलेले, मोहाच्या जाळ्यामध्ये गुरफटलेले, विषयोपभोग घेण्यामध्ये गर्क झालेले असे हे घाण अशा नरकामध्ये पतन पावतात. ज्वराने व्यापल्यावर रोगी जसा वाटेल तसा बडबडतो त्याप्रमाणे ते मनोरथांची वाटेल तशी बडबड करीत असतात असे समज. अज्ञानरूपी धुळीत सापडले म्हणून आशारूपी वावटाळीने मनोरथरूपी आकाशात ते फिरवले जातात. आषाढ महिन्यातील मेघ जसे अमर्यादित येत असतात अथवा समुद्रावर लाटा जशा एकसारख्या येत राहतात तसे असुरी स्वभावाचे लोक सदोदित अनेक इच्छा करीत असतात. मग त्या कामनाच अंतःकरणात वेलीच्या जाळ्या झाल्या जशी काट्यावरून कमळे ओढावीत म्हणजे त्या कमळांच्या जशा चिंधड्या होत्यात अथवा अर्जुना दगडावर मातीची घागर फुटली असता जसे तिचे तुकडे तुकडे होतात त्याप्रमाणे त्यांच्या अंतःकरणाचे अगदी तुकडे तुकडे झालेले असतात. रात्र जशी जशी वाढते तसा तसा अंधकार वाढत जातो त्याप्रमाणे तेव्हा अंतःकरणात मोह वाढू लागतो आणि जो जो मोह वाढतो तो तो विषयांच्या ठिकाणी वाढ व्हावयास लागते व जेथे विषय असतात तेथे पापांना आश्रय असतो. पापे आपल्या बळाने जो जो गर्दी करतात तो तो जिवंतपणीच सर्व नरक येतात, सर्व दुःखे येतात. म्हणून हे शुद्ध बुद्धीच्या अर्जुना, या वाईट वासना बाळगणारे जे असुर ते त्या नरकात राहावयास येतात, ज्या नरकाचे ठिकाणी तरवारीच्या पानांची झाडे आहेत, खैराच्या निखाऱ्यांचे डोंगर आहेत व तापलेल्या तेलाचे समुद्र उसळत आहेत. ज्या ठिकाणी यातनांची पंगतची पंगत ही यमाची जाचणी नित्यशः नवीन नवीन नवीच होत असते, अशा त्या भयंकर नरक लोकात ते आसुरी स्वभावाचे लोक पडतात. अशा शेलक्या नरकाचे भागीदार जे जे जन्मले आहेत तेही भ्रमिष्ट होऊन यज्ञ करताना दिसतात. एरवी यज्ञादिक कर्माचे जे फळ आहे तेच वास्तविक त्यांच्या आचरणाने प्राप्त व्हावयाचे, परंतु नाटकी लोकांप्रमाणे त्या कर्माच्या आचरणाचा नुसता देखावा करून ते असुर त्या कर्माचरणास निष्फळ करतात. वाईट चालीच्या स्त्रिया आपल्या प्रियकराचा आश्रय करून तोच आपला पती समजून जशा आपणास सौभाग्यवती मानून मनात संतोषित होतात. आपणच आपला मान करणारे नम्रताहीन, धन, मान व गर्व यांनी युक्त असे हे दांभिकपणाने अविधिपूर्वक केवळ नावाचे यज्ञ करतात. त्याप्रमाणे आपल्या ठिकाणी आपण महंतपणा मानून त्या गर्वाने अतिशय फुगतात. मग लोखंडाचे ओतीव खांब जसे लवत नाहीत त्याप्रमाणे नम्र होण्याचे त्यास ठाऊक नसते अथवा आकाशात उंच गेलेल्या पर्वताप्रमाणे ते लीनता जाणत नाहीत. त्याप्रमाणे आपल्या चांगुलपणाने आपणच आपल्या मनात संतुष्ट होऊन गवतापेक्षा देखील इतर सर्व हलके मानतात. शिवाय धनरूपी दारूने मस्त होऊन अर्जुना, करण्यास योग्य काय व अयोग्य काय हे विसरून त्यांनी आपणास जगावेगळे केले. म्हणजे आपण जगाहून कोणी मोठे आहोत असे समजू लागले. ज्यांच्याजवळ अशी सामुग्री आहे तेथे यज्ञाची गोष्ट कसली? परंतु अरे वेडे काय करीत नाहीत, म्हणून कोण्या एखाद्या वेळेला मूर्खपणारूपी दारूच्या बळाने यज्ञांचीही नक्कल करतात. कुंड, मंडप, वेदी वगैरे काही एक नसते. योग्य साधनांचा पुरवठा नसतो व विधीचे व त्यांचे नेहमी वाकडेच असते. देवाब्राह्मणांच्या नावाने चुकून पुढे आलेला वारा देखील त्यांना खपत नाही. असे जेथे आहे तेथे मग कोणास यावे असे वाटेल? ज्याप्रमाणे हिकमती लोक वासरू मेलेल्या गायीच्या पुढे त्या मेलेल्या वासराचा बोत मेलेल्या वासराच्या कातडीने मढवून तयार केलेले कृत्रिम वासरू ठेवून तिच्या कासेत असेल नसेल तेवढ्या दुधाचा झाडा घेतात, त्याप्रमाणे आपल्या हवेला सर्व जग अर्पण करून यज्ञाच्या निमित्ताने आहेराच्या रूपाने सर्व जगाला लुटतात. आपल्या उत्कर्षासाठी असे जे काही होम हवन करतात त्याच्या योगाने सर्व प्राण्यांचा नाश इच्छितात. अहंकार, बल, गर्व, काम व क्रोध यांचा आश्रय केलेले मत्सरयुक्त होत असतात. आपल्या देहामध्ये व इतरांच्या देहामध्ये असणारा जो मी त्या माझा द्वेष करतात. मग पुढे नौबत, डंका वगैरे लावून ते असुर आपणच आपले दीक्षितपण जगात उगीच व्यर्थ प्रसिद्ध करतात. तेव्हा त्या दीक्षितपणाच्या महत्त्वाने त्या नीच आसुरी मनुष्यांचा गर्व अधिक वाढतो. ज्याप्रमाणे अगोदरच काळेकुट्ट असलेल्या अंधारास जसे आणखी काजळाचे लेप द्यावेत त्याप्रमाणे मूर्खपणा दृढ होतो, उद्धटपणा वाढतो व अहंकार आणि अविचारही दुप्पट होतात. मग आपल्याशिवाय इतर कोणाचे नाव देखील मुळीच निघू नये एवढ्याकरता त्यांच्या सामर्थ्यास जास्तच जोर येतो. याप्रमाणे अहंकाराचा व बळाचा मिलाप झाल्यावर उन्मत्तपणाचा समुद्र आपला किनारा टकून बाहेर वाढतो. मग उन्मत्तपणा अमर्याद वाढल्यावर कामाचे पित्त खवळते. मग त्या उष्णतेने तो क्रोधाग्नी एकदम पेटतो. तेव्हा रखरखीत उन्हाळ्यात तेलातुपाच्या कोठाराला जसा अग्नी लागावा आणि त्यात वारा सुटावा त्याप्रमाणे बळाचे साह्य मिळालेला व अहंकार व कामक्रोधांनी व्यापलेला उन्मत्तपणा या दोघांचा मिलाप ज्यांच्या ठिकाणी झाला आहे, हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ते आपल्या स्वेच्छेनुरूप मग कोणकोणत्या हिंसेने या प्राण्यांना मारीत नाहीत. अर्जुना, प्रथम तर ते आपल्या मांसाला व रक्ताला जारण मारण्याकरता खर्च करतात. त्या कामी हे देह जाळतात. त्या देहामध्ये जो मी आत्मरूपाने आहे त्या मला आत्म्याला ते तडाखे बसतात. आणि ते जारण मारण करणारे जितक्या वस्तूंना पीडा देतात त्या तितक्या ठिकाणी असलेला चैतन्यरूप आत्मा जो मी त्या मला दुःख प्राप्त होते असे समज. आणि अभिचाराचाराच्या जारण मारणाच्या तडाख्यातून जे क्वचित उरून राहिले असतील त्यांच्यावर दोषदृष्टीरूपी धोंड्यांचा दगडांचा मारा करतात. पतिव्रता सत्पुरुष, दानशील पुरुष, याज्ञिक, लोकोत्तर तपस्वी व संन्यासी अथवा भक्त आणि महात्मे वगैरे ही माझी स्वतःची घरे श्रोतादिक यज्ञक्रियांनी शुद्ध झालेली असतात. त्यांना वाईट शब्दांचे बळकट व तीक्ष्ण बाण द्वेषरूपी विष चोपडून मारतात. माझा अथवा माझ्या भक्त वगैरेंचा द्वेष करणाऱ्या त्या दुष्ट नराधमांना मी निरंतर संसारामध्ये म्हणजे जन्ममृत्यूमध्ये आणि त्यातही अशुद्ध अशा आसुरी जन्मांमध्ये ढकलतो. याप्रमाणे सर्व प्रकारांनी जे माझ्याशी शत्रुत्व करण्यास प्रवृत्त झाले आहेत तर त्या पाप्यांना जे मी करतो ते तू ऐक. तरी मनुष्यदेहाचा आश्रय घेऊन जे जगाचा नाश करतात त्यांची ती मनुष्यपणाची पदवी हिसकावून घेऊन त्यास मी असे ठेवतो की क्लेशरूपी गावाचा जो उकिरडा आहे, संसाररूपी शहराचा जो पाणवठा आहे, ती तमोयोनी त्या मूर्खांना मी वतनदारीसारखी देतो. मग खाण्याकरता जेथे गवतही उगवत नाही तसल्या अरण्यात मी त्यांना वाघ विंचू वगैरे करतो. त्या अरण्यात भुकेच्या तीव्र वेदनांनी ते आपल्यास तोडून खात असताना मरमरून पुन्हा तेथे उत्पन्न होतच असतात. अथवा आपल्या विषाच्या आगीने ज्यांच्या अंगाची त्वचा जळत असते ते बिळात अडकून राहिलेले सर्पच मी त्यांना करतो. परंतु आत घेतलेला श्वास बाहेर सोडण्यास जितका वेळ लागतो तितक्याही प्रमाणाने त्या दुर्जनास विसावा मिळत नाही. अशा स्थितीत कोट्यवधी कल्पांची संख्या मोजली तरी थोडीच, तितका वेळ त्यांना मी दुःखातून काढीत नाही. तर त्यास असुरास जेथे जावयाचे आहे तेथचा हा पहिला मुक्काम आहे. तेव्हा त्यास ज्या ठिकाणी जावयाचे आहे त्या ठिकाणचा विचार केला असता इतर वर सांगितलेली दुःखे त्याच्यापुढे काहीच भयंकर नाहीत. हे कौंतेया, जन्मोजन्मी आसुरी जन्म पावणाऱ्या त्या मूढांना माझी प्राप्ती होत नाही. असे झाल्यावर ते अत्यंत अधम लोह लोष्ट पाषाण वगैरे गतीला जातात.
त्या आसुरी संपत्तीच्या योगाने अशा या प्रकारची अधोगती त्यांनी मिळवलेली असते. ऐक. नंतर व्याघ्रादी तामसी योनीत देहाच्या आधाराचा जसा जो थोडासा विसावा असतो तोही ओलावा मी हिसकावून घेतो. मग ते आसुरी संपत्तीचे लोक अशा केवळ तमाच्याच मूर्ती बनतात की जेथे अंधार गेला असता काळवंडला जातो, पाप ज्याची चिळस घेते व नरक ज्याचे भय घेतात व ज्या क्षीणाने श्रमाने क्षीण मूर्छा पावतो, घाण ज्याच्या योगाने मळते, ताप ज्याच्या योगाने पोळतो व ज्याचे नाव घेतले असता महाभय भय वाटते, पापांना ज्याचा कंटाळा असतो, अशुभाला ज्यापासून अशुभ उत्पन्न होते व विटाळसुद्धा ज्या विटाळाला भीतो. अर्जुना, याप्रमाणे विश्वाच्या वाईटातील जे निकृष्ट ते निकृष्ट ठिकाण ते आसुरी लोक व्याघ्रादी तामस योनी भोगल्यावर होतात. अरे, त्या असुरांची कथा सांगताना वाचा रडकुंडीला येते. त्यांच्या कथेची आठवण झाली की मन मागे हटते. हाय हाय, त्या मूर्खांनी केवढा नरक प्राप्त करून घेतला आहे बरे. ज्या आसुरी संपत्तीने असली भयंकर अधोगती दिली ती वाईट आसुरी संपत्ती ते असुर कशाकरता वाढवतात? म्हणून अर्जुना, ज्या ठिकाणी आसुरी संपत्तीवाल्यांचे राहणे असेल त्या बाजूला तू जाऊ नकोस. आणि दंभादी करून सहा दोष हे सर्वच्या सर्व ज्यांच्या ठिकाणी असतील त्यांचा त्याग करावा. हे खरोखर सांगितले पाहिजे काय? काम, क्रोध व लोभरूपी तीन प्रकारचे हे नरकाचे द्वार आहेत व आत्म्याचा नाश करणारे आहेत, म्हणून या तिहींचा त्याग करावा. परंतु काम, क्रोध व लोभ या तिघांचे बंड जेथे माजले आहे तेथे पाप उत्पन्न झाले आहे असे समज. अर्जुना, वाटेल त्यास आपली भेट होण्यास सुलभ व्हावे, सुलभ जावे म्हणून सर्व दुःखांनी आपला मार्ग अचूक दाखवण्याकरता त्या कामक्रोधादिकास वाटाडे म्हणून नेमून दिले आहे. अथवा पाप्याला नरकभोगात घालण्याकरता जगामध्ये ही कामक्रोध लोभांची पातकांची पराक्रमी सभाच आहे. जोपर्यंत हे तीन विकार अंतःकरणात उठले नाहीत तोपर्यंतच रौरवादी भयंकर नरक आहेत असे परोक्षरीतीने पुराणादिकातून ऐकले जाते. त्यांच्या योगाने अपाय सोपे आहेत, यांच्या योगाने यातना स्वस्त आहेत. हानी ही हानी नाही तर ते तिघे मूर्तिमंत हानी आहेत. फार काय सांगू अर्जुना, ते तिघे म्हणजे सांगितलेल्या निकृष्ट नरकाच्या तीन खिळे मारलेला उंबराच आहे. या काम क्रोध लोभामध्ये जो जीवाभावाने उभा असतो म्हणजे तिघांचा आश्रय करतो तो नरकरूपी नगराच्या सभेमध्ये सन्मान पावतो.
म्हणून अर्जुना, या कामादी दोषांची सर्व बाबतीत निंद्य असलेली त्रिपुटी टाकावी असे मी तुला वारंवार बजावून सांगतो. हे अर्जुना, नरकाची द्वारे असलेल्या या तिन्हीपासून जो मुक्त होतो तो आपल्या आत्म्याचे कल्याण, आत्मकल्याणाचे साधन करतो. नंतर तो श्रेष्ठ गती पावतो. कोणीही जेव्हा या काम, क्रोध, लोभ यांच्या समुदायाची संगती सोडेल तेव्हाच त्याने धर्मादी चार पुरुषार्थाची गोष्ट करावी व हे तिन्ही जोपर्यंत अंतःकरणात जागृत आहेत तोपर्यंत कल्याणाची प्राप्ती होईल हे माझे कान ऐकत नाहीत असे देव देखील म्हणाले, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ज्याचे आपल्या स्वतःवर प्रेम असेल व जो आत्मनाशाला भीत असेल त्याने या वाटेस काम, क्रोध व लोभ याच्या मार्गास जाऊ नये, सावध व्हावे. पोटाशी दगड बांधून बाहूंच्या जोरावर जसे समुद्रात पोहणे अथवा जगण्याकरता जसे काळकूट विषाचे भोजन करणे, या कामक्रोधा लोभांनी कार्यसिद्धी तशी आहे असे समज. म्हणून अर्जुना, यांचा मागमूस नाहीसा कर. जेव्हा कधी अकस्मात ही तीन कड्यांची साखळी तुटेल तेव्हा आपल्या वाटेने आत्मानुभवाने सुखाने चालण्यास मिळेल. त्रिदोषांनी कफ, वात, पित्त यांचा अतिरेक शरीरास टाकल्यावर जसे शरीरास आरोग्य होते किंवा त्रिकुटीचा चोरी, चाळी व शिंदळकी यांचा नाश झाल्यावर नगरात जशी सुखाने नांदणूक होते अथवा त्रिताप आध्यात्मिक, आधिभौतिक व आधिदैविक नाहीसे झाल्यावर अंतःकरण जसे आनंदित होते त्याप्रमाणे कामादिक तिघांनी जो पुरुष टाकला आहे तो जगामध्ये सुख पाहून त्यास मोक्षमार्गात सज्जनांचा संग मिळतो. मग प्रबळ साधू संगतीच्या योगाने सत्शास्त्राच्या साहाय्याने जन्म मृत्यूरूपी माळरानातून पार पडतो. त्यावेळी ज्या सर्व गावांमध्ये आत्मानंद नेहमी राहत असतो असेच ते गुरुकृपारूपी सुंदर नगर त्यास प्राप्त होते. मग तेथे गुरुकृपेच्या गावात आवडणाऱ्या वस्तूतील शेवटची हद्द सर्वात अत्यंत आवडता जो माऊली आत्मा तो भेटतो. त्या क्षणीच संसाररूपी जन्ममृत्यूरूपी गडबड नाहीशी होते. याप्रमाणे जो काम, क्रोध, लोभास पार नाहीसे करून अगदी मोकळा होतो तो एवढ्या लाभाचा मालक होतो. जो शास्त्रविधीचा त्याग करून कामाची कास धरून वागतो त्याला सिद्धी, सुटकेचा मार्ग प्राप्त होत नाही अथवा ऐहिक सुख मिळत नाही अथवा श्रेष्ठ गती, स्वर्ग किंवा मोक्ष मिळत नाही अथवा हे काही एक आवडून कामादिकांच्याच ठिकाणी ज्या आत्मघातक्याने आपले डोके खुपसले आहे, जो जगात सर्वांवर सारखी कृपा करणारा व हिताहित दाखवणारा दिवा असा जो वेदरूपी बाप त्यास जुमानीत नाही, जो वेदादिकांच्या आज्ञेची भीड धरीतच नाही व ज्याला आत्महिताची चाडच नाही व जो इंद्रियांचेच लाड वाढवीत गेला, काम, क्रोध, लोभाची कास सोडणारच नाही म्हणून त्यांना दिलेले वचन जो पाळतो व स्वेच्छाचाराच्या अफाट रानात ज्याने आश्रय केला आहे तो जन्ममरणाच्या सुटकेच्या ओघातील पाणी पिऊ शकत नाही. एवढेच काय, पण त्याला ती सुटकेची गोष्ट स्वप्नात देखील दूर असते आणि परलोकास जर तर तो मुकतोच हे ठाम ठरल्यासारखे आहे. परंतु ऐहिक भोग देखील त्यास भोगावयास सापडत नाहीत. तरी माशांच्या लोभाने ब्राह्मण कोळ्यांच्या जातीत शिरला तो त्या कोळ्याच्या जातीतही त्याला असला नास्तिक आम्हाला नको म्हणून घेईनात. याप्रमाणे तो आपल्या जातीस व परक्या कोळ्यांच्या जातीसही मुकला. त्याप्रमाणे विषयांच्या गोडीने ज्याने परलोक पालथा केला घालविला तो इतक्यातच मरणाने त्यास दुसरीकडे नेले. याप्रमाणे परलोक नाही व स्वर्ग नाही व ऐहिक विषयांचा भोगही नाही, तेथे मोक्षाचा प्रसंग तो कोठला. म्हणून कामाच्या बळाने जो आग्रहाने विषय सेवू पाहतो त्याला विषय सुख मिळत नाही अथवा स्वर्ग मिळत नाही किंवा तो उद्धरतही नाही. म्हणून कार्य कोणते व अकार्य कोणते याची व्यवस्था जाणण्याला शास्त्र वेद हेच तुला प्रमाण आहे. शास्त्रातील विधानांनी सांगितलेले कर्म जाणून ते करणे हे या लोकी तुला योग्य आहे. अर्जुना, याकरता ज्याला आपली स्वतःची कीव असेल त्याने वेदाच्या आज्ञेबाहेर वागता कामा नये. पतीच्या मताप्रमाणे वागून पतिव्रता स्त्री सहजच स्वतःच्या कल्याणाला प्राप्त होते अथवा श्री गुरुवचनाच्या पालनाकडे दृष्टी देणारा शिष्य आत्मानुभवात प्रवेश करतो. हे राहू दे, आपण अंधारात ठेवलेली वस्तू आपल्या हाताला यावी असे जर वाटेल तर ज्याप्रमाणे अगत्याने दिवा पुढे करावा त्याप्रमाणे अर्जुना संपूर्णही पुरुषार्थाचा धर्म अर्थ काम मोक्षाचा जो मालक होईल म्हणतो त्याने श्रुती व स्मृती यास बसण्यास आपले मस्तक घालावे. श्रुती व स्मृती यांच्या आज्ञा शिरसावंद्य मानाव्यात. शास्त्र जे टाकावे म्हणून म्हणेल ते जरी राज्य असले तरी ते गवताच्या काडीप्रमाणे समजावे व शास्त्र जे घ्यावे म्हणून सांगेल ते जरी विष असले तरी प्रतिकूल समजू नये. अर्जुना, केवळ याप्रमाणे वेदाच्या ठिकाणी जर एकनिष्ठ झाले तर अकल्याणाची गाठ कोठून पडणार? अकल्याणापासून काढणारी व हित देऊन वाढवणारी अशी श्रुतीशिवाय दुसरी कोणी माऊलीच जगात नाही. अशी ही श्रुती हीच हित करणारी माऊली आहे. ती जीवाचे ब्रह्माशी ऐक्य करते. त्या अर्थी हिची कोणी हेळसांड करू नये. अरे, तू देखील तिला एकनिष्ठपणे भज. कारण की अर्जुना, सांप्रत तू धर्माचरणाचे जोरावर शास्त्रांना सार्थकता आणण्याकरता खरोखर जन्माला आला आहेस आणि धर्मानुज, धर्माचा धाकटा भाऊ हे जे नाव तुला प्राप्त झाले आहे त्यावरून सहज हाच बोध होतो. म्हणून तू धर्माविरुद्ध वागू नकोस. करण्याला योग्य काय व अयोग्य काय याचा विचार करण्याचे कामी शास्त्रांनाच परीक्षा करणारे ठरवावे व अर्जुना, या जगात जे करण्यास योग्य नसेल ते वाईट आहे म्हणून टाकावे. मग करण्यास योग्य म्हणून जे खरे निघेल ते तू स्वतः अतिशय आदराने आचरण करून पुरे करावेस. कारण की हे सात्विक बुद्धीचा अर्जुना, आज तुझ्या हातात विश्व प्रमाण्याचा शिक्का असल्यामुळे तू ज्या आचरणावर प्रामाण्याचा शिक्का मारशील त्या आचरणास लोक प्रमाण मानित असल्यामुळे तू लोकसंग्रहाला खरोखर योग्य आहेस. याप्रमाणे आसुरी दोष समुदायाची लक्षणे सांगून आसुरी दोषांपासून सुटण्याचा प्रकारही देवाने अर्जुनाला सांगितला. यानंतर तो पंडूचा मुलगा अर्जुन आपल्या अंतःकरणातील योग्य विचार देवाला विचारील, तो विचार तुम्ही चैतन्याच्या कानांनी ऐका, असे ज्ञानेश्वर श्रोत्यांना म्हणाले. व्यासांच्या आज्ञेनुसार सर्व इतिहास सांगून संजयाने जसा त्या धृतराष्ट्राचा वेळ घालविला तसे मीही निवृत्तीनाथांच्या कृपेने तुम्हाला सांगेन. तुम्ही संत मंडळी जर माझ्यावर कृपादृष्टीचा वर्षाव कराल तर तुम्हाला मान्य होईल एवढा मी होईन, म्हणजे तुम्हास पसंत पडेल असे व्याख्यान करणारा मी होईल. म्हणून महाराज, माझ्या व्याख्यानरूपी सेवेबद्दल मला आपले अवधानरूपी प्रसादाचे दान द्यावे, म्हणजे मी समर्थ होईन, असे ज्ञानेश्वर महाराज श्रोते मंडळीस म्हणतात. तर मंडळी, हा 16वा अध्याय येथे समाप्त झाला आणि 17व्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.